मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम गावामध्ये holi आणि dhulivandan सणानिमित्त फुलला बाजार. holi व धुलिवंदनाचा सण अवघ्या काही तासावर येऊन ठेपल्याने बाजारात रंग आणि पिचकाऱ्यांनी कुरुम येथील दुकाने रंगांनी रंगली आहेत. dhulivandan रंगपंचमीनिमित्त लहान मुलांच्या पिचकाऱ्यांकरिता ग्राहकांची लगबग सुरू झाली आहे. कुरुम येथील दुकानांमध्ये विविध प्रकारचे नैसर्गिक रंग, लहान मुलांचे आकर्षण असणाऱ्या विविध प्रकारच्या पिचकाऱ्यांनी कुरुम येथील बाजारपेठ फुलली आहे. यांच्या खरेदीला ग्राहकांची व लहान मुलांची खरेदी सुरू झाली आहे. नैसर्गिक रंगांना अधिक मागणी करण्यात येत आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा रंग, गुलाल, पिचकारी यांचे दर 20 ते 30 टक्क्यांनी वाढलेले आहे. त्यामुळे बाजारामध्ये ग्राहकांचा निरुत्साह दिसून येत आहे. सध्या बाजारात holi धुलिवंदनानिमित्त रंग व पिचकारी खरेदीला ग्राहकांची लगबग सुरू असून नैसर्गिक रंगांना ग्राहक अधिक पसंती देत आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांमध्ये कार्टून पिचकारी व वेगवेगळी मुखवट्यांची मागणी होत आहे. Suraj Maldure, MH news 358.
हे सर्व नॅचरल कलर आहे. माझ्या दुकानदार बंधूंना हीच विनंती करतो मी की सर्व नॅचरल कलर विकावे. या नॅचरल कलरनं त्वचा कोणालाही त्वचेचा त्रास होत नाही. सगळे हेच कलर वापरावे.